नाविन्यपूर्ण उपक्रम कोणता आहे? नैसर्गिक रंग. कोणता उपक्रम आहे आपला? नैसर्गिक रंग. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या या ठिकाणी तुम्हाला कलर दिसलाय. मी दाखवते ना तुम्हाला आधी कलर कसे तयार केले. तर बघा, हा कलर कशापासून तयार झालेला आहे सांगा पटकन.
झेंडू.
झेंडूच्या फुलांपासून. बघा, त्याच्यानंतर आपण बघा हा कलर तयार केला. बघा, पाण्यात विरघडल्यानंतर बघा असं कोणता रंग तयार झाला बघा.
ग्रीन.
ग्रीन आहे का बघा बरं.
नाही.
ऑरेंज, पिवळा रंग तयार झाला. बघा, कोणता रंग तयार झाला?
पिवळा.
पिवळा. हा बघा, झाडांच्या पानांपासून कोणता रंग तयार केला आपण?
हिरवा.
हिरवा. बघा, कोणता रंग तयार केला आहे?
हिरवा.
हिरवा. आणि त्याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा कोणता रंग तयार केलेला आपण?
जांभळा.
बीटपासून तयार केलेला आहे किंवा गुलाबाची फुलं किंवा जास्वंदाच्या फुलांपासून हा रंग तयार होतो. तर बघा, आपण कोणते रंग वापरणार आहे उद्या? नैसर्गिक नैसर्गिक रंग. आलं सगळ्यांच्या लक्षात? या ठिकाणी आपण बघा सुके रंग पण तयार केलेले आहे. हे बघा, या ठिकाणी हे जे रंग तयार केले हे कोणते रंग आहे? ओले रंग.
कोल्हे.
आणि हे कोणते रंग आहे?
कोल्हे.
कोरडे रंग, सुके रंग आहे. तर आपल्याला या दोघं रंगांचा उपयोग करायचा आहे उद्या. आलं सगळ्यांच्या लक्षात?